नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Iqra education and welfare society संचालित येस पी ए इनामदार शाळेत चित्रकला स्पर्धा विजेत्यांचा गौरव. S P A Inamdar English medium स्कूलमध्ये रंग उत्सव सेलिब्रेशन मुंबई तसेच नवनीत Youth All India Drawing Competition या चित्रकला स्पर्धांमध्ये एकूण पाचशे विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांची निवड झाली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करून अनेक बक्षिसे जिंकली आहेत. आज शाळेत या विजेत्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात पार पडला. प्रथम क्रमांक अक्सा शोहबाज तांबोळी, स्केट इलेक्ट्रॉनिक स्कूटर. द्वितीय क्रमांक पठाण मसिरा मोहसिन, sketchbook and graphic pencil writing pad. याशिवाय शाळेला मिळालेले यश: सत्तावीस सुवर्णपदक, चौदा रौप्य पदक, दहा कांस्य पदक, आकर्षक ट्रॉफीज व प्रमाणपत्रे. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य युनुस एके, उपप्राचार्य शेख फरहाना एजाज मॅडम, संचालक शब्बीर सर, इकरा स्कूलचे संपूर्ण व्यवस्थापन, समन्वयक आमिर सर, चित्रकला शिक्षक तसेच इतर शिक्षक उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.